नमस्कार शेतकरी मित्रांनो, Solar Online Application घरावरील सोलरसाठी 100% अनुदान तुम्हाला मिळणार आहे. ठीक आहे, लगेच ऑनलाइन अर्ज करा. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे सरकारकडून तुम्हाला सोलर पॅनलसाठी कशा प्रकारे अनुदान मिळते आणि तुम्हाला त्यासाठी काय करावं लागेल. त्यासाठी सर्वात आधी अशाच प्रकारच्या योजना शेतकऱ्यांना कोणी सांगत नाही. आपण आपला उद्देश फक्त शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या योजना माहीत झाल्या पाहिजेत आणि त्यासाठी तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती तुमच्याकडे येत राहील. ठीक आहे, म्हणून सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो. पहिले सबस्क्राईब करसाल तरच रोज असे व्हिडिओ तुमच्याकडे येतील, नाहीतर अशा प्रकारच्या महत्त्वाच्या संधी तुमच्या हातून निसटून जातील. आणि शेतकरी मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचासुद्धा बिचाऱ्यांचा गरिबांचा फायदा होईल. तर बघा, तुम्ही वीज निर्मिती प्रकल्पासाठी एकात्मिक धोरण हा प्रकल्प वीज निर्मितीसाठी राबवण्यात येत आहे. ज्या गावाचा स्रोत वीज पोहोचत नाही अशा गावांसाठी घरांसाठी 100% आर्थिक मदतीच्या आधारे राज्य सरकार सौर पॅनेल योजना बसवणार आहे. राज्य सरकार सौर पॅनल योजना बसवणार आहे. ठीक आहे, आता हे बघा, प्रकल्पाचं नाव काय आहे? एकात्मिक धोरण प्रकल्प सौर पॅनल योजना. लिहून घ्या कागदावरती आणि ग्राहक सेवा केंद्रावरती जाऊन किंवा एखाद्या सायबर कॅफेवरती जाऊन या योजनेबद्दल सांगा, या योजनेचा फायदा घ्या. या अशा प्रकारच्या योजना कोणी सांगत नाही. आता पुढे बघा, विजेची टंचाई दूर करण्यासाठी शासनाकडून दरवर्षी सोलर पॅनल योजना राबवण्यात येत आहे. 38 कोटी रुपये शासनाकडून मंजूर होणार आहेत. सरकारचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. त्यासाठी निधी मंजूर झाला असून या योजनेचे लाभ घेण्यासाठी अर्ज प्रक्रिया लवकरच सुरू झाली आहे. परंतु त्यांनाच, जे आपले सबस्क्रायबर आहे त्यांनाच माहिती आहे, इतर कोणालाही माहीत नाही. ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केला आहे त्यांनाच अशा गोष्टी माहीत पडतात. ठीक आहे, आता बघा, ऑनलाईन अर्ज करा. तुम्ही सायबर कॅफेवरून करा, मोबाईलवर तुम्ही फारसं काही त्याच्यामध्ये करू नाही शकत. राज्यातील विजेची वाढती मागणी लक्षात घेऊन दिवसेंदिवस लाईनची मागणी वाढत आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, आणि ज्या व्यक्तींना घरावर सौर, शेतामध्ये किंवा घरावरती सौर पॅनल लावायचा आहे, ते शासन त्याच्यासाठी खूप योजना काढते, मागणी करते, परंतु सर्वसामान्य माणसाला अशा गोष्टी माहिती नसतात. तर तुम्ही लवकर ताबडतोब सेवा केंद्रावरती जा आणि त्यांना मागणी करा, सौर पॅनल योजना अंतर्गत आम्हाला माहिती द्या. ठीक आहे, एखाद्या शासकीय अधिकाऱ्याशी संवाद साधा, तहसीलदारशी संवाद साधा, संबंधित सरकारी नोकरशी संबंध साधा. शेतकरी मित्रांनो, आता हे बघा, 5 वर्षासाठी 17,360 मेगावॅट निर्मिती करण्याच्या दृष्टीने 2021मध्ये घरावरील सौर पॅनलसाठी 100% अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. ठीक आहे, हा घरावर सोलर पॅनल लावण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. ठीक आहे, योजना जरी 2021ची असली तुम्ही तरी सध्या जा, चौकशी करा, तुमचा फायदा आहे शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये. आता बघा, अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो तुम्हाला 100% अनुदान मिळणार आहे. लगेच अर्ज करा, जेणेकरून तुम्हाला मोफत शासनाच्या माध्यमातून सोलर प्लेट उपलब्ध होईल. कारण अशा प्रकारच्या योजना ह्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत, हे वरच्यावरच या योजना संपुष्टात होऊन जातात. आणि ह्या योजना फक्त आपल्या सबस्क्रायबरलाच माहीत पडतात, ज्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनाच माहीत पडतात. सर्वात आधी सबस्क्राईब करून घ्या, जी बेल आयकॉन आहे मोबाईलची ते बेल आयकॉन ऑन करून घ्या, एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुमच्या शेतकऱ्यांना व्हॉट्सअपवरती शेअर करा, स्टेटसवरती टाका, जेणेकरून इतरांनासुद्धा फायदा होईल. शेतकऱ्यांचं तसं पण शेतकऱ्यांसाठी यूट्यूबवर कोणी एवढं योगदान देत नाही. शेतकरी मित्रांनो, मी तुमच्या पाठीशी उभा आहे, तुम्ही कुठल्याच प्रकारची काळजी करू नका. क्योंकि दुश्मनों की लाइन, दोस्तों की स्माइल और भारत सेना के स्टाइल को कभी नजरअंदाज मत करना. शेतकरी मित्रांनो, हा भारत सेना तुमच्या पाठीशी उभा आहे. तुम्हाला प्रत्येक गोष्टीबद्दल माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भेटत राहील. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून रोज हजारो पोस्ट व्हायरल होतात, हजारो म्हणत आहे, हजारो हजारो पोस्ट आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून व्हायरल होत असतात. तुम्हाला यूट्यूब कम्युनिटी बॉक्सच्या माध्यमातून पोस्ट, प्रत्येक सोयाबीनचा भाव काय आहे याची तुम्हाला पोस्ट येणार, कांद्याचा भाव काय याची सुद्धा तुम्हाला पोस्ट येणार, टमाट्याचे भाव काय याची सुद्धा तुम्हाला पोस्ट येणार, कापूसचा मार्केटमध्ये भाव काय सुरू याची सुद्धा पोस्ट येणार. आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे मार्केट आहेत, जेवढे विक्रीसाठी मार्केट आहेत, सोयाबीन मार्केट आहेत, कापूस मार्केट आहेत, भाजीपाला मार्केट आहेत, सगळ्या मार्केटचे भाव तुम्हाला पोस्टच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहतात शेतकरी मित्रांनो. म्हणून तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही मित्रांना शेअर करा. योजनांचा फायदा घ्या शेतकरी मित्रांनो. आणि फायदा घेण्यासाठी जास्त काही करावं लागणार नाही, फक्त चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, याच्यावर तुम्हाला काही करावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या एका तरी मित्राला पाठवा, जेणेकरून तुमचासुद्धा फायदा होईल. कारण ज्ञान आणि मदत वाटल्याने वाढते हे लक्षात ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, एवढे बोलून मी तुम्हाला दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान.